कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथे अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली समाजकंटकांनी विशिष्ट समाजाला लक्ष्य करून हैदोस घातला आणि त्याविरोधात आज एमआयएम पक्षाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर मोर्चा काढून निदर्शनं करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथे अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली समाजकंटकांनी विशिष्ट समाजाला लक्ष्य करून घातलेला हैदोस निंदनीय आहे. आज एमआयएमच्या वतीने माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली विभागीय आयुक्त कार्यालयावरती मोर्चा काढत विशाळगड येथील अतिक्रमणाच्या नावावर गुंडागर्दी करणाऱ्या विरोधात कडक कारवाई करा अशी मागणी केली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या विशाळगडावरील उपस्थितीत हे प्रकरण घडले आहे आणि त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांची तात्काळ बदली करावी, जिल्हा पोलीस प्रमुखांना तात्काळ निलंबित करावे, नुकसानग्रस्तांना सरकारने मदत करावी, हल्लेखोरांना पाठीशी न घालता या प्रकरणाची सरकारने उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी यावेळी एमआयएमच्या वतीने करण्यात आली आहे.
शाहू महाराजांनी जे काम कोल्हापुरामध्ये केले होते, आज त्यांचे वंशज अशा प्रकारची हिंसा करत असेल तर बहुतेक त्यांना माहित नाही की शाहू महाराजांची परंपरा काय आहे. हे सगळे लोक आपल्या भाषणाची सुरुवात कसा करतो?
पण पण
फुले, शाहू, आंबेडकर.
पण खासदार शाहू महाराज तर तुमच्याच बाजूने आहेत.
म्हणजे याचा अर्थ काय आहे की आम्ही इतकं उल्लू आहे की त्यांचा मुलगा जाऊन तोडफोड करतो आणि तीन दिवसानंतर त्यांचे वडील जाऊन सांगतात की नाही, शांतता ठेवा. कसली शांतता ठेवा? त्या दिवस कुठे होते? झोपलेले होते का सगळे?
हे केवळ राजकारण,
मग काय राजकारण?
धर्मधर्मामध्ये ते निर्माण होणार नाही का अशा सगळ्या परिस्थितीमुळे?
कोण करतं? कोण सुरू करतं? सुरू कोण केलेलं आहे? दाखवा आम्हाला, एक प्रकरण दाखवा.